यानंतर पुढची बातमी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भातली. पुढील आदेश येईपर्यंत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे पक्षाचं नाव कायम ठेवण्याचा आदेश सुप्रीम कोर्टानं दिला. येत्या आठवड्याभरात शरद पवार गटाला नवं निवडणूक चिन्ह द्यावं असे आदेशही सुप्रीम कोर्टानं केंद्रीय निवडणूक आयोगाला दिले आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला दिलंय. आयोगाच्या या निर्णयाविरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर आज कोर्टात सुनावणी झाली. त्यावेळी आगामी निवडणुकीपर्यंत पक्षाचं नवं नाव कायम ठेवावं अशी मागणी शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी केली. ही विनंती कोर्टानं मान्य केली.
तुम्ही असं म्हणूच कसं शकता की हा पक्ष तुमचा आहे, चिन्ह तुमचं आहे आणि आम्ही शरद पवारांना काहीच द्यायचं नाही. हे होणार नाही. हे सुप्रीम कोर्टाचे जज म्हणतायत, मी म्हणत नाहीये.
नाव तर मिळालेलंच आहे, पण ते नाव पण काढून घ्या. अरे किती किती कोत्या मनाचे आहात रे, किती किती कोत्या मनाचे आहात. अरे नावच शरद पवारांनी आणलं मैदानात. खरं तर तुम्ही नाव बदलून घ्यायला पाहिजे स्वतःहून की नाही शरद पवारांचं बाळ आम्ही नाही घेणार. अरे बाळ मांडीवर घेता. आता शरद पवार नवीन एक रोपटं लावतायत, अजून लावलं पण नाही, नवीन रोपटं लावतायत. त्यांना ह्याची भीती आहे की हा रोपटं काही क्षणातच वटवृक्षात बदलेल.